हॅलो गाईज, नमस्कार. मी वनिता. तर पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर गाईज, आज मी तुमच्यासोबत एक रेडीमेड रांगोळी कशी काढायची हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मी आले माझ्या मैत्रिणीच्या घरी, तर ती रांगोळी कशी काढायची ही माझी मैत्रीण मला दाखवणार आहे आज. आणि आता हल्ली म्हणजे धावपळीच्या याच्यामध्ये आपण कधी कधी रांगोळी म्हणजे सण वगैरे असतं तर रांगोळी आपण काढतोच. तर कधी कधी टाईम नाही मिळत आपल्या घरातले कामं किंवा आपण जॉब वगैरे करत असतो, तर मग संध्याकाळी उशीर झाला तर घाईघाईमध्ये रांगोळी कशी काढायची, तर खास त्यांच्याकरता हा स्पेशली व्हिडिओ आहे. तर चला आता जास्त वेळ न करता आपण लगेच व्हिडिओकडे वळूया. तर गाईजपर्यंत आपण आता रेडीमेड रांगोळीसाठी आपण काय काय साहित्य घेणार आहे हे तुम्हाला मी पहिले स्टार्टिंगपासून दाखवते, कारण की ही तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता आणि खूप छान एकदम म्हणजे झटपट होणारी आहे. तर चला आता तुम्हाला लगेच दाखवते मी व्हिडिओमध्ये आणि माझी मैत्रीण सगळं तुम्हाला सांगणार आहे ते. तर गाईज, आता तुम्हाला मी ही जी रेडीमेड रांगोळीसाठी काय काय साहित्य लागतं आहे ते तुम्हाला सांगते. तर माझ्या मैत्रिणीला बोलले सांग, तर ती बोलते नको तूच सांग, तर मीच सांगते. तर स्टार्टिंगला आता आपण हे बघा हे कलर घेतलेत. आता आपल्याला रांगोळी कशी काढायची कलर त्याच्यावर डिफरंट राहतात. आता हे कलर घेतले सगळे आणि हे व्हाईट कलर आहे आणि हा ब्लॅक कलर आहे, म्हणजे लिक्विड कलर घेतला आहे तो. हे ब्रश पण लागणार आहे आपल्याला. आणि ही प्रिंट आपण म्हणजे प्रिंट आपण ही काढून आणायची आहे दुकानातून, एक चित्र काढून असं बघू शकता. जसं जी रांगोळी तुम्हाला काढायची आहे त्याची आपण प्रिंट पहिले काढून आणायची. थोडा वेळ लागतो याला, पण मग ठीक आहे. आणि हा जो पेपर असतो या OHPC paper आहे हा, बघू शकता तुम्ही, हे बघा. तर आता ही रेडीमेड रांगोळीसाठी हे एवढं साहित्य लागणार आहे. तर आता माझी मैत्रीण स्टार्ट केलं रांगोळी काढायला. तर चला आता आपण लगेच व्हिडिओकडे वळूया. तर हे बघा, तिने आता जी तुम्हाला डिझाईन बोलले मी आणि तिने डिझाईन घेतली आहे, जास्वंदीचं फुल आहे. आता असं पण दारामध्ये आपण कधी कधी अशी म्हणजे टिपक्यांची पण रांगोळी काढतो. हल्ली आता सगळेजण टिपक्यांची रांगोळी तर नाही सहजा काढत, हे असे फुलं वगैरेच काढतात. आणि हे जे तुम्हाला वाटेत दिसते हा फेविक्विक आहे, तो पाण्यामध्ये असा एकदम मिक्स करून घ्यायचा आहे. आणि ती ब्रशने पूर्ण तो फेविक्विक आहे ते पूर्ण आपण ज्या आकाराचं आपण फुल काढले त्या आकाराला ते पूर्ण ती लावून घेते. आणि हे किती दिवसही टिकतं, याला असं एकदा बनवले की ही म्हणजे खराब होतच नाही. मलासुद्धा हे माहीत नव्हतं, म्हणजे मला तिच्याकडूनच कळालं. तर खूप जणांना शक्यतो हे माहीत पण नसेल, कारण की म्हणजे असं काय म्हणजे हे दुकानामध्ये वगैरे मिळत असेल हे मला म्हणजे असेल कदाचित, पण मग मला एवढं माहीत नव्हतं की असं काही असते म्हणून, की रेडीमेड रांगोळी वगैरे असते असं.
पण आयडिया खूप छान आहे, मला तर खूपच आवडली आणि तुम्हालाही नक्कीच आवडेल. तुम्ही नुसता माझा, तुम्हाला दरवेळेस सांगते की माझा व्हिडिओ तुम्ही बघू नका, रेसिपी असो, रेसिपी तर तुम्हाला मी प्रत्येक सांगते की माझी रेसिपी तुम्ही बघून ट्राय करत जा. असे भरपूर जण आहे की माझे प्रत्येक रेसिपी ट्राय करून मला कमेंटसुद्धा करतात. तर हा पण व्हिडिओ तुम्ही नुसतं बघून तुम्ही बघू नका, ट्रायसुद्धा करा. आणि ती आता त्याच्यात कलर टाकते. पहिले बायकांकडं वेळ असायचा रांगोळी काढण्यासाठी, आता हल्ली कोणाकडेच वेळ नसतो. म्हणजे आता सगळ्याच बायका बिझी, म्हणजे घरकामामध्ये काही जॉब करणारे असतात, तर त्यामुळे त्यांना घरकामामुळे आणि जॉबमुळे तर त्यांना टाईम नाही भेटत. मग हे बेस्ट ऑप्शन आहे. आणि आता ही स्टार्टिंग तुम्हाला तर अशी दिसते, नंतर झाल्यानंतर बघा खूपच एकदम सुंदर आहे. मला तर खूपच आवडली. मला तुम्ही नंतर कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला.
सुरुवातीला एक लेअर टाकायचं.
हां, म्हणजे असं एकदम, हां समजलं. आणि फेविक्विकमुळे ते चिपकतं ना बरोबर त्याला. तो पूर्ण टाकून घ्यायचा आहे का सगळं लाल ना? तर हे बघा कलर पूर्ण टाकून झाला आहे. आणि तिने जो हा पेपर आहे, हे पेपराने हे बघा असं पूर्ण प्रेस करायचं आहे, म्हणजे जेणेकरून जो कलर आपण टाकला आहे रांगोळीचा तो फेविक्विकमुळे पूर्ण चिपकला जातो आणि एकदम परफेक्ट बसतो. तर हे बघा तिने पहिले जो कलर तुम्हाला दाखवला एकदम पेपराने प्रेस करून आणि पुन्हा ते त्याच्यावरती फेविक्विक लावते, म्हणजे आपल्याला असे दोन थर द्यायचे आहेत. आता फेविक्विक त्याच्यावर लावून परत आपल्याला कलर टाकायचा आहे की जेणेकरून एकदम दाट बसेल आणि परत ते जी रांगोळी आहे ती त्याच्यावर एकदम परफेक्टली बसेल. तर परत आपण आता पूर्ण साईड जेवढे पानं आहेत तेवढे सगळ्यांना आपण पूर्ण फेविक्विक लावून घेऊया. तर आता आपला जो दुसरा थर होता तो झाला आहे तर लावून बघा किती छान दिसतंय लांबून पण. आणि आता जे पानं आहेत त्याला ती आता फेविक्विक लावते. आत्ताच एवढं छान दिसेल तर तुम्ही विचार करा की रेडी झाल्यावर किती छान दिसेल ते. आता ग्रीन कलर टाकते ती. आता जास्वंदीचं फुल आहे म्हटल्यावर रेड अँड ग्रीन येणारच.
आता ग्रीन कलर देऊन तिने परत फेविक्विकचं थर लावते ती, म्हणजे आपल्याला 2 वेळेस असं कलर द्यायचा आहे,
जेणेकरून ते पॅक बसेल.
हां, जेणेकरून ते एकदम पॅक बसेल, परत निघणार नाही.
आणि दिसायला पण.
आणि दुसरी गोष्ट, आपण हे रेडी झाल्यानंतर एकदम सुकल्यानंतर आपण याला असं म्हणजे धुवूसुद्धा, म्हणजे धुवायला पण आपण धुवूसुद्धा शकतो, असं की पाण्याखाली धरलं त्याचं जात म्हणजे असं रांगोळी वगैरे निघत नाही त्याची. तुम्ही ट्राय करून बघा. तुम्हाला असं वाटत असेल की बाबा हे रांगोळी ती धुतल्यानंतर जाईल, असं काही नाही आहे. पण तिला चांगली एकदम चांगली एकदम कडक सुकवून द्यायची. त्यामुळेच आपल्याला 2 थर द्यायचे फेविक्विकचे, आणि 2 थर दिल्यानंतर कलर पण 2 वेळेस बसतो, त्यामुळे तो एकदम पॅक बसला जातो. आता आपला पूर्ण कलर देऊन झाला आहे, तसं अजून काही काम झालं नाही, बाकी आहे अजून. आणि मध्ये ती पिंक कलर दिला आहे तिने, जो पानांच्या मध्ये एकदम असं आपण फुल घेतल्यावर बघा साईडला एकदम तसं असतं पिंक पिंकसारखं, तसं तिने त्या फुलाला मध्ये केलं आहे. आणि हे तर तुम्हाला माहीतच आहे जे फुलाच्या मध्ये असतं.
ते कलर
पूर्ण कलर फुलाचा देऊन झाला आहे, बघू शकता. आणि आता ती साईडने जो आपण ब्लॅक अँड व्हाईट कलर घेतला होता ते ब्लॅकची बॉर्डर करते साईडने, त्यामुळे ते पूर्ण बॉर्डर दिल्यानंतर फुल अजून खूप छान दिसेल. ते पूर्ण बॉर्डर द्यायची साईड साईडने. तर हे बघा ब्लॅक बॉर्डर देऊन फुल किती छान दिसतंय आणि एकदम चमकतंय, बघू शकता. मगाशी जरा थोडं काहीतरी कमी आहे असं वाटत होतं, पण आता परफेक्टली फुल दिसतंय एकदम. ब्लॅक बॉर्डरमुळे एकदम म्हणजे त्याला परफेक्ट झालं, एकदम पूर्ण झालं आहे असं वाटतंय. तर फुल रेडी आहे आपलं.
नाही. मग ते त्यांनी हे नाही दिलं ना.
तर गाईज हे बघा एकदम परफेक्ट वाटते की नाही जास्वंदीचं फुल. आणि बघू शकता कलर पण किती छान बसलेत. तुम्हाला झूम करून पण दाखवते.
तर तुम्ही अशा पद्धतीने रेडीमेड रांगोळी बनवू शकता. आणि हिला आपण चांगली सुकवायची. हिला उन्हात जरी सुकवलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि तुम्ही अशी नंतर सुकल्यानंतर तुम्ही समजा आपण दारामध्ये ठेवली तिला आणि जरा धूळ वगैरे बसली तर तुम्ही तिला पाण्याखाली असं धरून पण तुम्ही तिला साफ करू शकता. वाटते की नाही जास्वंदीचं फुलं? अजून वाटतच नाही की ती हाताने काढलेली, एकदम छाप आहे असं वाटतोय. तर गाईज, आता तुम्ही रेडीमेड रांगोळी बघितली की ती एकदम म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं दाखवलं आहे, तर तुम्ही ती घरीसुद्धा बनवू शकता. आणि त्याचबरोबर माझ्या मैत्रिणीने अजून एक वस्तू बनवली, ती तुम्हाला दाखवते. हे बघा, तिने कलश तांब्या बनवला आहे. हे बघा कलश एकदम, हा सुद्धा वाटत नाही आहे का ती असं म्हणजे हाताने वगैरे काढला आहे. ती असं भरपूर काही ना काही बनवत असते. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? तर तुम्ही हा फक्त माझा व्हिडिओ बघू नका, ही जी रांगोळी तुम्हाला दाखवली आहे ती ट्रायसुद्धा करा, करून बघा तुम्हाला जमली की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला आवडली की नाही हे सांगा. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.